हा मंडप नाही कोणत्याही लग्नाचा, नाही बारशाचा. हा मंच उभारण्यात आला होता स्मशानभूमीत झाडांच्या वाढदिवसासाठी. होय, ऐकून आश्चर्य वाटेल, पण बार्शी तालुक्यातील पानगाव येथील मोरे मोक्षधाम या स्मशानभूमीत तब्बल 250 झाडांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. एकेकाळी ही जागा होती उपेक्षित, अस्वच्छ आणि गावाच्या लाजिरवाण्या ओळखीची. पण गावातील मोरे गणेश मंडळ, ग्रामपंचायत, दानशूर संस्था आणि ग्रामस्थांनी मिळून हीच जागा केली हरित आणि शांततामय. 3.5 लाखांची वर्गणी, रोपांची लागवड, तारेचे कुंपण, पेवर ब्लॉक, बाके आणि झाडांची मायेने निगा. आज या मोक्षधामात बांबू, वड, पिंपळ, करंज, पाम ट्री, सोनचाफा अशा 250 झाडांनी एक नवा जीव घेतला आहे. आणि या झाडांचा वाढदिवसही झाला तेवढ्याच आपुलकीनं, सन्मानानं आणि ग्रामभावनेनं. कार्यक्रमाला उपस्थित होते उमेश काळे, साय सुधीर गुळमे, रणशूर, सरपंच नंदाकाका देशमुख आणि पानगावचे असंख्य हरितप्रेमी. मोरे मोक्षधाम आज स्मशान न राहता एक सामाजिक स्मरणस्थळ आणि पर्यावरणपूरक आदर्श बनले आहे.
त्यानंतर कृषी विभागाची सगळी कंपनी, शाळेची सगळी कंपनी, सगळ्यांना मी विनंती की आपण या ठिकाणी पुढच्या योगदानासाठी सुद्धा तयार राहा, कारण लोकसहभागातून हा सगळा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. तर सुरुवात याची गणेश मंडळाच्या पैशातून झाली. कोरोनाच्या काळात गणेश मंडळाचे भरपूर पैसे शिल्लक राहिले. गणेश मंडळाने निर्णय घेतला की हा 1.5 एकराचा प्लॉट एक शौचालय हागणदारी अशा पद्धतीचा होता, तो डेव्हलप करायला 3.5 लाख रुपये जाळी मारायला गणेश मंडळाने दिले. त्यानंतर शंकरदादासारखे, बाबा कापशेसारखे, बाबा गव्हाणेसारखे चांगले डोनर आम्हाला झाडाच्या बाबतीत पण या ठिकाणी मिळाले आणि कष्ट करून या उन्हाळ्यात एकही झाड जाऊन दिलेलं नाही. झाडांची संख्या आता या स्मशानभूमीतली जवळजवळ 300-325 झाडं झालेली आहेत. तर ही झाडं जोपासत असताना ज्या सहकार्याने आणि एकदम टिपिकल केल्या, तर मार्गदर्शन मनोज बारबोले साहेबांसुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला लाभलं. एक ट्रॅक 350 मीटरचा केलेला आहे आणि आपण जो बसलोय आता इथं या ठिकाणी एक निवारा शेड पुरुषासाठी आणि पलीकडे एक स्पेस आहे ट्रॅकला चिटकून, तिथं महिलासाठी निवारा शेड आणि ईशान्य कोपरा आणि दशक्रिया विधीसाठी एक मोठा हॉल असं पुढच्या काळातलं या ठिकाणचं नियोजन आहे. तर माझे सर्व सहकारी काकासारखे मार्गदर्शक आहेत, दयाप्पासारखे मार्गदर्शक आहेत, मनोज आप्पासारखे मार्गदर्शक आहेत, दत्ताबापूसारखे मार्गदर्शक आहेत. या ठिकाणी सर्वांचं मी आभार मानतो आणि माझी प्रास्ताविक संपवतो.